होनी बळवंत उच्च राहू येथुनी देता दाय करुणी हृदय रंजित धाडिले येते भूमिशी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली रामकथा सांगत असताना सांगू लागले, ज्यावेळेस हनुमंतरायानं राहुला आणि केतूला मारलं त्यावेळेस ते राहू आणि केतू हे भडभडा रक्त ओकत ओकू लागले आणि कुणीतरी पुच्छ केतू आलाय आणि तो आम्हाला मारतोय असं ते घराणं सांगू लागलेले.
तू नियंता देवादिदेव माझा देखिता अन्याव तू का धाडिला पुंज राहो ते नमद पाहो गांजिरे.
मग त्या ठिकाणी ते राहू आणि केतू सांगू लागलेत की हे देवा, अहो तुम्ही या सर्व सृष्टीवर नियती करणार आहेत, मग माझा काय गुन्हा बघितला आणि माझ्या गुन्ह्यासाठी मला शिक्षा लावण्यासाठी हो राहू उच्च केतू नावाचा ग्रह का सोडला असा प्रश्न विचारू लागलेले.
शेकी मदराहो कुसुता तू करविले गुप्तघाता म्या काय करावे ज्ञाता मद तत्वता तू सांगे.
हे देवा, अहो तुम्ही काय माझा गुन्हा बघितला आणि हा अचानक असा का केतू का सोडला, मला शिक्षा का लावली असा प्रश्न तो राहू आणि केतू विचारू लागलेले.
पुंज राहो येथुनी देता सुळा कैला चमत्ता माझा करू दावे गाता आलो रडत सांगावया.
अहो प्रभू, तो असणारा जो केतू ना तो माझ्याकडे धावत आला आणि मी सूर्याकडे चाललो होतो त्यावेळेस तो धावत आला आणि मला तो मारू लागलेला आहे, मी आता काय करू असा प्रश्न विचारू लागलेला आहे.
ऐकुनी राहूचा वचनार्थ इंद्रादी देवाची विस्मिता ग्रह चक्राची परित करता येते तो कोण.
मग असा ज्यावेळेस तो राहू आणि केतू इंद्रदेवाला सांगू लागले त्यावेळेस इंद्रदेव सुद्धा ते राहूचा आणि केतूचा घराणं ऐकून चकित झाले आणि म्हणले असा अचानकच का विघ्न उठलं, कुठून विघ्न आलं असा ते देव विचार करू लागलेले.
कोण केला नवराहो ताची लढावया पहावो घेऊनी सुतसेना समुदाव इंद्र स्वयमेव दे तयाला.
आणि ज्या वेळेस त्या राहूचा आणि केतूचा घराणं देवा इंद्रानं ऐकलं त्यावेळेस इंद्राला सुद्धा आश्चर्य वाटलं आणि खरा काय प्रकार आहे हे बघण्यासाठी स्वतः इंद्रदेव आपल्या सर्व सैन्यासह सूर्या येऊ लागलेले.
ऐरावत सालंकार गजेंद्र बैसून इंद्र करून घेऊन या वज्रम सहपरिवार तेथे आला.
मग त्या इंद्रानं जो आपला जो ऐरावत नावाचा हत्ती, त्या ऐरावत नावाच्या हत्तीला बसला आणि आपल्या सर्व समुदायासह त्या सूर्यमंडळाकडं राहूचा आणि केतूचं घराणं निर-, दुःख निरसन करण्यासाठी येऊ लागले.
इंद्र राहू पुढे बैसवणे नवा राहू दाखवे म्हणून तेने तुझ गाजले बळे करणे त्याचे निर्धान मी करीन.
आणि तो ज्यावेळेस इंद्र आपल्या ऐरावतावर बसून निघाला त्यावेळेस तो राहू आणि केतूला आश्वासन देऊन सांगू लागले, हे राहू केतू, आता तुम्ही काय घाबरू नका, ज्या केतूनं तुम्हाला शिक्षा लावली मी त्या केतूचा समाचार घेतो आणि त्यांना मी शिक्षा लावतो, असे इंद्रदेव राहू आणि केतूला सांगू लागलेले.
दाखविता हनुमंताची थरथर कापू सुटला राहूची दंडून राहूतीचे पाठीची लावी इंद्राची दुरोणे.
मग ज्या वेळेस राहू आणि केतूला घेऊन इंद्रदेव हनुमंताकडे येऊ लागले त्यावेळेस हनुमंताला समोर रावण केतून बघितलं, अगोदरच एका रट्ट्यात त्यांचे दात पाडले होते आणि दात पाडल्यामुळे ह्यांना भय कापरं सुटलं. अहो पुढं दाखवायला सुद्धा रावण केतू जायना गेले, इंद्राच्या पाठीमागं लपून बसले. असा दरारा हनुमंताचा त्या राहुला केतूला बसला होता.